वाव, काय भारी आंब्या सावल्या.
हा ना,
हम्म, तू पण लय भारी दिसते हा झाडाखाली, एकदम हिरवीगार टवटवीत.
मी तर भारीच आहे. हा होय.
हम्म, झुमका काय केस, केस लय भारी तुझ्या.
हा मग कसलं भारी आहे ना झुमका. हो का?
ते अं, ह्याच्यासारखे नाही असतात का ते गाढवा ह्याला नसतात का ते लांबट का भारी, म्हणजे एकदम सिल्की केस कशाला असतात?
काय सारखे? काय?
अरे भारी केस असतात ना त्यांना, भारी केस.
तुम्ही माझ्या चांगलं म्हणताय का मला नाव ठेवताय?
चांगलंच म्हणतोय तुला.
हा.
हम्म, भारी तू लय भारी दिसतीस आज. माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं तुला बघून. पण काय मी पण लय आवडत तुला.
काय अशा तुम्ही मला लय आवडतो अरे. हम्म, मला तुझ्याशिवाय नाही करमत.
कशाला लग्न केलं काय माहिती टाळमाळ्या बरं तू नवऱ्या बरं.
होय, आपण पळून जायचं ना.
तू नवरा काय करतो रे?
बरं ऐक ना, आपण पळून जायचं ना.
हा पळून आता?
हम्म. करणार का माझ्या संग लग्न?
आणि मग आपल्याला अं, राह्या खायची सोय नाही ना व्हायची पळून गेल्यावर. माझी ओळख नाही अजून कुठं.
मग तू का
हा
जाऊ, तुला तर काय बोलूनच काय उपयोग नाहीये. मला वाटलं म्हणशील चल आपण लग्न बिग्न करू, आपण राहू सोबत म्हणून.
एक काम कर, आ, तू आज अगोदरच कशाला लग्न केलं? तुम्ही केलं असतो या बरं लग्न.
हे कसला माझा नवरा, जीन्सची पॅन्ट.
नवरा रोमॅन्टिक नाही वाटत तुझा? हा
जाऊ दे बाबा, आता काय सांगायचं.
तू पण होय बांगड्या बिंगड्या का आहेत का नाही तुला?
बघ किती छान मी मेहंदी काढली मी. छान दिसत नाही मग?
मी ते माझ्यासाठी काढली, माझं नाव काढलं.
हा, मग कोणासाठी काढली? तुला दाखवायला आले का तुझं नाव बी काढलं.
बाबो लय प्रेम आहे तुझं माझ्या.
मग
हा
मग हायच.
आहेच ना?
मग
हम्म, मला लय कसतर होतं पण तसं मानलं.
का बरं? का?
काय आज पर असं हक हक हात लावून बघ ना, असं नुसतं धाक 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 करतो.
हा खरंच की.
होय
तुम्ही खरं माझ्या प्रेम करतो का रे? का टाइमपास करतो?
लय समुद्रात पाणी बघितलं का तू?
हा.
का वाटत का?
नाही.
आम तसंच आहे माझं प्रेम.
हा होय.
हा कधीच नाही आटणार. फक्त तू मला
माझा नवरा तर कधी एक शब्द व्यवस्थित बोलणार नाही, माहिती का?
तू फक्त मला चंदन लावू नको जाऊ, मग बस झालं. मग चंदन लावून नको जाऊ, नाही तर माझ्या प्रेमाचा करशील एक सोड बांबू.
काय? बर.
माझं होय अजून झालं नाही लग्न, एक तर मी लावतो तुला जीव. हा हा माझं व्हायचंय अजून,
होय, तुम्हाला जीव लावितो होय. मी तुझ्या जीव नसता लावला तर मी तर आले असते का सांग बरं?
तेवढं खरं आहे माणसासारखं.
अशा नाही तर असं काय काय बोलतो तुला तरी कळतंय का?
अरे बोललेला विषय क्लिअर केलेला बरा असतो.
तुला असं विचारतो कसं काय करतो बरं तू? हम्म, विषय क्लिअर करायला लागला तू.
हा नाही तर आताच सांग.
तुझा विश्वास नाही का माझ्यावरती सांग बरं?
लय विश्वास आहे का?
हा, मग
हा विश्वास आहे म्हणून तर लय आज तुझ्यापाशी आलो मी.
विश्वास ठेव माझ्यावरती, कळलं ना? मी लय तुझ्यावर प्रेम करते अशा, माहिती का?
असंच प्रेम कर मला जाव. पण मी- माझं पण लय प्रेम आहे तुझ्यावर, तुला आताच सांगितलं मी, का अजून वेगळं सांगायची गरज आहे?
नाही रे, वेगळं काय नाही, पण तरी पण.
हम्म होय तुझं ते येडं गेलं नेमकं बरं तुला असं येऊन देता राहणार म्हणा.
हम्म. अरे ते गेले ते त्या पलीकडच्या तालुक्यात गेले काहीतरी करायला, म्हणून आले मी इकडं.
तालुक्याला गेलं गेला असं पोरी बिरी बघायला.
हा. हम्म.
हा, भारी.
त्याला काय काम आहे दुसरं तेव्हा असं तरी, म्हणून आले मी तुला भेटायला.
हम्म अयो, ए, हे माकड. ओ कोण तुम्ही?
कुठलेच पाहुणं?
आम्ही अंतापूरचे आहेत.
हा होय.
हा
काय करता इकडं?
काय नाही आलोय भेटायला.
हा होय.
हम्म ए गर्लफ्रेंड
कुणाला? काय?
गर्लफ्रेंड आहे माझी.
गर्लफ्रेंड आहे बाई, आईला एवढी भारी.
मग हा असं वर चढत असते तुम्ही, खाली उतरा.
थांबा, उतरून द्या खाली मला.
आंबा तुमचा आहे काय?
हा मग आमचाच आहे.
हा मग आम्ही इथं उगाच चाललो गाडी आहे का नाही? होय लय दिवसापासून आहे.
कधीपासून आहे गर्लफ्रेंड तरी?
अरे
आंबा आमचाच आहे.
हा भारी आहे आंबा.
हा ही गर्लफ्रेंड आहे म्हणता का?
हम्म हा गर्लफ्रेंड आहे माझी ती.
नाही गर्लफ्रेंड पण काही.
हा
हा गर्लफ्रेंड नाही कसं काही कसं सांगते गावातलं.
अरे अशा गपकी, अशा गपकी,
काय झालं?
हा आपलं हे पाहुणाच आहे ना, आता पा ओळख झाली म्हणल्यावर.
लय आपण जिगरी दोस्त आहे का, त्याचा तुकडा आहे तो माझ्या, त्याचा नाही विषय झाला.
हा जिगरी, हा जिगरी होय.
हा
अं,
अरे अशा गपकी,
काय कोणत्या पोरासंग लग्न केलंय गावातल्या?
ते हाय कोण काळ भांगार पोरग आहे काय नो, लय ख्यापच नाही म्हणते ती.
हा
ती आहे आता तिला राहायचं नाही ते बरं, पण आता काय केलं लग्न.
अरे अशा गपकी, अशा तू इथं आंब्याचं.
हा
लग्नाला नव्हते काय पाहुणं तुम्ही?
हा नवतनराव लग्नाला तिकडे गेलतो मुंबईला पाहुण्याकडे, आणि तिने मोकटच केलं मा माझ्या मागं लग्न, नाही तर मी पळून नेली असती.
हम्म त्याच्यामुळं
काय सांगायचं, आमचं लय प्रेम आहे राव.
ते हा होय.
अय अशा गपकी, अरे अरे गप.
काय गपच म्हणजे सांगू दे ना जरा, आता भेटलाय जोडीदार तर. हा हा लय तुमचे आहे का नाही त्या बरोबर?
सांगू दे त्याला तरी कोण आहे सांगायला. सांगा पाहुणं तुम्ही, मी ऐकतो.
लय ख्यापच नाही म्हणते ते पोरग.
कोणा बरं नाव गाव असेल ना त्याला पाहुणं. तुम्ही लग्नाला
काय नाव ह्यांनी नावच नाही सांगितलं अजून.
तुम्ही लग्नाला असते तर कळलं असतं तुम्हाला तिचा नवरा कोण आहे.
हा ना लग्नाला असतं कळलं असतं बरं का, पण काय पण होय कस काय माझी गर्लफ्रेंड भारी का नाही?
पण ते चुकलं ना तुमचं. अरे तुला अक्कल आहे का? कसं काय माझी गर्लफ्रेंड बायको आहे ती माझी. ए तुला कळतं का?
अयो
हा मग कुठून आला रे तू?
बायको आहे? अयो थांबा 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 थांबा, अहो मी अंतपूर्ण आलोय.
हा ते असलं वय पायजामा आणि पायजामा सँडल घालून आलं, याला अक्कल आहे का? त्याची बुद्धी आणि त्याचीच काय आता तुझे बॉयफ्रेंड आहे
अगं सांगायचं ना नवरा आलाय म्हणून.
काय
मी पण गपकी काय सांगत होते तुला कळलं का?
काय नाही.
सांगायचं होतं वय नवरा आला म्हणून? काय बोकाटी घ्यायचा होता होय तुला नवरा बी?
अयो जाऊ दे राव, आता पाहुणं कसं असतं, ओळख ओळख नव्हती आपली.
काय जाऊन द्या, तुला अक्कल आहे का?
आमचं काय प्रेम बिरेम नाहीये.
हे बॉयफ्रेंड आहे तुझा. अरे ह्याला कपडे कसे घाला ह्याची अक्कल आहे का?
नाही मग
औ तो ती कुंकड बघत आहे आता भावतानी.
काय आता वेळच तशी आली म्हणल्यावर
तुम्ही तर तिकडे
कशी
काय.
तालुक्याला गेलते ना,
कुठं तालुक्याला? हा मला तालुक्यालाच लाव, म्हणजे इथं तुला काय आता.
हे होय तुझा नवरा भारी.
हा मी नवरा आहे तुझा.
हा लय भारीच राव तुम्ही, मला वाटलं लय भांगार असन.
वय वय घेतो का? भारीत घेतो.
तुला घेऊन काय तुझी बायको देतो का?
हा देतो ना, देतो ना, देतो ना बायको.
अहो हिशोबात जरा पाहुणं.
हे सोबत
हा माझा रुबाब नाही तुम्हाला माहित नाही अजून. द्या इकडे ते.
काय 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 तुझा रोबाब आला पायजामा तीन गुंडी शर्ट घालून आणि माया शेंगा पाडतो का माया बायको पशी?
हा
माझी गर्लफ्रेंड. अरे काय कोण कोण होय?
तिला विचार, तिला विचार कोण पटत पायजमावालाच पटत तिला.
अरे तुला पायजामा वाटत, अरे जीन्स पॅन्ट वाला का मी तुला पायजामा वाला पटतोय? तुला जर पायजामाच पाहिजे होता मी पायजामा घालून हिंडलो असतो ना अख्ख्या गावात. तू पायजामा वालाच बॉयफ्रेंड बघितलाय
ते जे त्याला ज्याला त्याला सोबत आहे, कुणाला नाही सोबत.
काय? काय जरा त्याला सोबत सोबत.
हा पायजमा आहे टोपी ना, हे ज्याला त्याला सोबत, तोला नाही
हा
किती चांगला दिसतोय पायजामा,
सोबत ते.
हा
पायजामा तर किती छान दिसतोय ना.
कसल्या खेपासने माणसाला नसतं समजत.
अरे मी घालून हिंडलो असतो की नाही छान दिसतंय तर.
टोपी द्या माझी, टोपी द्या म्हण घालायला मला.
कायला टोपी तुझी?
अशी
तिच्या माहेरचा आहे ना, तिच्या माहेरचा आहे ना?
हा हा माहेरचं आहे बाबा, आमचं लय दिवसापासून चालू होतं, पण आता काय
अरे आशा
काय
सांगायचं तुला.
गपकी बाबा, कमाई संसाराची वाट लावायला लागला.
हा होय, अजून सांग, अजून अजून काय काय माहिती तुला?
जातो बरं इथनं, जात.
हा
नाही नाही तुला बी जायचं त्याच्या संग. हा बोल आता, सांगत राहतो. हिला बी घेऊन जा आता तुझ्या संग.
खरंच म्हणतो?
हा, खरंच बिंदास घेऊन जा, लगेच लगेच हलायचं, चिटकू नको आता, घेऊन जा इथून घेऊन गेला ना.
हा मग लगेच होय जायचं. हा चिटकू नको मग घेऊन जाणार आहे.
हा इथून घेऊन.
हा तो काय सांगायला लागला मला, हाय आमचं प्रेम आहे काय आमचं
हा काय
गप्प आहे.
काय गप आहे तुला राहायचं त्या बरं रा मग जा, चाललो मी तुमचं तुम्ही बघा.
काय तुमचं?
आशा, अय आशा.
ए ए इकडे टोपीवाल्या आलाय पायजामा घालून, माय बायको ग- माझी गर्लफ्रेंड आहे.
नाही नाही
हा मग तो काय इंग्लिश मध्ये बोलत होता काय? नाही
ते काय बोलत होता माझं काय त्याच्यासोबत मला नाही माहित.
काय बी काय कुत्रं चावलं होतं काय त्याला पिसाळल्याला, काय माहित नाही तुला? चांगलं चिटकू चिटकू बसत होते आता फार त्याच्या काय असा कसा बॉयफ्रेंड पटीला होतो. मला तर लय टेन्शन आलंय, मला फाशी घ्यावं वाटायला लागली आता खरं शपथ.
घेता काय फाशी?
हा घेतो ना, म्हणजे तू मोकळी झालीस तू.
मग तुम्हीच मला म्हणले ना फाशी घेतो म्हणून विचारलं मी.
हा ना, म्हणजे तू मोकळी झाली आता. पायजामा बघितला, उद्या धोत्रावाला बघशील. हा काय बघत अजून तोंड घेऊन तसलं? तो बघितलं माझ्याकडे की मला लाज वाटायला लागली बुवा आता, माझीच मला लाज वाटायला लागली.
होय ऐका ना, बरं ते जाऊ दे. ते असे किती भारी दिसतंय ऐका नाही.
काय दिसतोय का अजून भारी?
हा
हा मग त्या संगच लग्न करायचं होतं ना, आमचं कशाला वाटोळं केलं, बरबाद करून टाकलं आम्हाला सगळं निम्मा अर्ध.
मी कुठं वाटोळं केलं तुमचं?
मग कुणी केलंय? तुझ्या आईबापाने केलंय. हा तो कुठं केलंय तेव्हा? तुझ्या आईबापाने केलंय.
हा मग मला लग्नच नव्हतं करायचं तुमच्यासारख्या माणसासोबत.
हा आमच्यासारखं कुठं मी कुठं माणूस होय तेव्हा, रानडुकर नाही होय मी.
हा ते
हा कशाला पटन तुला? तुला ते लागते पायजामावाले, तीन गुंटी शर्टवाले, टोपीवाले.
हा गबसा गबसा त्याला नाव बिव ठेवू नका, लय चांगलं आहे तुमचं.
उद्या तू आहे ना, अरे तुला अक्कल आहे का? तू बायको आहे ना जणू माझी, मी नवरा आहे ना जणू तुझा, आणि तू खुशाल मायापाशी म्हणते तेवलंय भारी आणि हेवलंय भारी.
हाय ते पण
उद्या धोत्रावाला बघशील तू उद्या, आणि तेवला म्हणशील हेवलंय भारी. अरे काय लाका तू, मला लय टेन्शन आलंय गाड्या आता. ही असली बायको ना करायच्या आधी मी टपक्यात मेलो असतो ना तर मला लय भारी भारी झालं हा ना.
बरं झालं असतं.
तू- मी नसतो मरत आता, तुला मारीत असतो आता मी, तुझा दहावा खाल्ल्याशिवाय मरत नसतो मी आता. हा शंभर टक्के डोक्यातच बसले आता. खुशालच पायजामावाला घेऊन आली तो, आणि तो बी किती छान आहे पायजामा, टू तीन गुटी शर्ट, टोपी घालणार आहे, खाली सँडल घालणार आहे, म्हणजे किती बुद्ध्यांक आहे त्याचा. आणि तुला कुशालच तेव्हा आवडलाय.
जरा काय म्हणू नका बरं का.
नाही नाही नाही, तो बी तसले कपडे घालायला पाहिजे ते त्याच्यासारखे नाही का तसले घालतात ना तसले कपडे, पण त्या मग राईट जोड शोभली असती तुमची, राईटच राईटच शोभली असती.
हा बोलले.
मग तिकडे जायचं होतं गोव्याच्या बीचवर, त्याला असा पायजामा घालून घेऊन.
हा हा तुमच्यापेक्षा भारी दिसतंय ते, कळलं का?
हा काय लय भारी, लय गोड.
हम्म.
काय आता आम्हाला आकारच नाही रे, आम्ही कुठं माणसाच्या पोटचे येतोय, आम्हाला आकारच नाही.
हम्म. मला काय माहिती तुमच्या पोटचे मारला मगा पोटचे.
हा ना, काय मारलं मग तू आता? अरे तुझं लपडं पकडलं ना तरी तू मलाच उलट बोलत तिला का? तू बायकोच ना जणू माझी,
मग असं मग काय हाणता का मग?
का माहितच नाही तुला मी नवरा आहे तुझा म्हणून, ही माहितच नाही का तुला? डोक्याच्या बाहेरच आहे काय तुझ्या? तेव्हा आशा आहे ना, त्याचा तर कार्यक्रमच लावणार त्याला जर नाही ना.
आशा नाही ना, अशोक नाव आहे, अशोक.
हा तेव्हा अशोक आहे, त्याला पायजामा आणि त्याचा टोपी एकीकडे आणि पायजामा एकीकडे, त्याचे तीन गुटी शर्ट तर फाडून टाकणार, इतका हाणायला लावणार त्याला पोरांना.
हा अरे असं काय करू नका बरं का.
तसंच करा. अ- अरे तुला कशी अक्कलच नाही म्हणे, तू असं काय करू नका म्हणजे. मला तुला हानू बी वाटायला लागा तुझं एवढं गोड रूप बघून.
मग तर आणताय मग.
हा मग मग तू अं, खुशालच गाडी घेऊन हिंडायची आणि मी कशाला हाणता म्हणशील?
तुम्ही मला तुम्ही तालुक्याला गेले म्हणून त्याला बोलवलं.
हा ना, म्हणून त्याला बोलिल होतं ना मी तालुक्याला गेलोय म्हणून. जिल्ह्याला गेलो असतो तर धोत्रावालाच बोलिल असतो. अरे काय तुला पटतंय? तू तू घरी चल रे, तुला तुझा कार्यक्रम आहे, तुला फाशीच देणार आज आणि मी बी फाशी घेणार.
अहो सोडा घ्या.
हा सोडा नाही, घरी चल, चल घरी.
अहो.